फक्त हिंदीमध्ये हिंदी येत नाही म्हटलं त्यामुळे हिंदी काही मी काही बोलणार नाही आणि हिंदीत बाईट देणार नाही नाही मराठी फक्त नाही मराठी नाही विरोध नाही माझा जन्म जे आहे ना मी आदिवासी समाजाचा माणूस आहे माझी माय अनफळ होती अज्ञानी होती त्या बिचारीनं माझ्यावर मराठीचे जे संस्कार दिलेले आहे त्या तेच भाषा मला येत नमस्कार पत्रकार परिषदेला उपस्थित आदिवासी विभागाचे अपर आयुक्त कदमजी प्रकल्प अधिकारी आणि सन्मान्य आमदार महोदय आपण उपस्थित असलेले सर्व प्रिंट आणि इलेक्ट्रॉनिक मीडियाचे पत्रकार बांधव देशाचे पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या संकल्पनेतून देशामध्ये महाराष्ट्रामध्ये असलेला जो आदिवासी समाज आहे आदिवासी समाजाच्या आदिवासी समाजकरिता विविध योजनेची प्रभावी अंमलबजावणी व्हावं या उद्देशानं पी एम योजना हे प्रिमेटिव्ह ट्रायब्स कम्युनिटीसाठी केली होती सोबतच उर्वरित जनजाती परिवाराकरिता कुटुंबाकरिता धरती आबा जनजाती ग्राम उत्कर्ष अभियान सुरू केलेलं आहे धरती आबा ग्राम उत्कर्ष अभियानाचा आढावा आज घेतला असता पुणे जिल्ह्यामध्ये एकूण नव्याण्णव गावं आहे दोन तालुके पूर्ण पेशांतर्गत आहे एक अर्धा गाव आहे जो पा पार्शेली पेशांतर्गत असल्यामुळे येणाऱ्या काळामध्ये नव्याण्णव गावामध्ये आबा जनजाती ग्राम उत्कर्ष अभियान यशस्वी करण्यासाठी जिल्हाधिकारी आणि विभागीय आयुक्त आणि सीईओ सर्व लोकप्रतिनिधीच्या उपस्थितीत आम्ही सूचना दिल्या महाराष्ट्राचे मुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीस उपमुख्यमंत्री एकनाथजी शिंदे आदरणीय अजितदादा पवार यांच्या नेतृत्वामध्ये मा माननीय मुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीस यांच्या नेतृत्वामध्ये दिनांक सोळा जूनला पालघर या जिल्ह्यामधून धरती आबा ग्राम उत्कर्ष अभियानाचा शुभारंभ झाला त्यामुळे तीस जूनपर्यंत बत्तीस जिल्ह्यामध्ये या योजनेचा प्रसार आणि प्रचार झाला पाहिजे या योजनेची प्रभावी अंमलबजावणी झाली पाहिजे हा उद्देश उद्दिष्ट आणि हेतू समोर ठेवून आपण आज पुणे जिल्ह्यामध्ये आढावा घेतला असता जिल्हाधिकारी महोदयांच्या नेतृत्वामध्ये सीईओच्या नेतृत्वामध्ये प्रकल्प अधिकाऱ्यांच्या आणि ए टी सी आमच्या आदिवासी विभागाच्या माध्यमातून योजनेची प्रभावी अंमलबजावणी करण्याच्या अनुषंगाने पूर्ण कृती आराखडा तयार केलेला असल्यामुळे आज डिपार्टमेंट प्रत्येक गावाचा कृती आराखडा तयार करून कारण यामध्ये धरती आबा योजनेअंतर्गत एकूण पंचवीस योजना आहे आणि सतरा विभागाच्या माध्यमातून या पंचवीस योजना राबवायच्या असल्यामुळे जोपर्यंत चांगला कृती आराखडा होणार नाही नेमकं कर काय करावे प्रत्येक गावामध्ये सामूहिक आणि वैयक्तिक लाभार्थ्यांची निवड व विकासाच्या दृष्टिकोनातून कृती आराखडा कर, तयार करून निश्चितच येणाऱ्या काळामध्ये पुणे जिल्हा नव्याण्णव गावामध्ये या सर्व योजनेची अंमलबजावणी करून प्रथम क्रमांक प्राप्त करेल असे मला आजच्या दिवसाच्या निमित्तानं अंदाज आलेला असल्यामुळे सर्व अधिकाऱ्यांना आज सूचना दिल्या लोकप्रतिनिधीच्या उपस्थितीमध्ये लोकप्रतिनिधीसुद्धा याच्यामध्ये सहभागी घेणार आहे त्यामुळे ही अतिशय चांगलेले असलेलं जो उपक्रम आहे योजना आहे की आपल्या लोकप्रिय इलेक्ट्रॉनिक मीडिया आणि प्रिंट मीडियाच्या माध्यमातून जास्तीत जास्त आदिवासी बांधवापर्यंत जनजाती परिवारापर्यंत कुटुंबापर्यंत पोहोचवावं प्रसार आणि प्रचार व्हावं हा उद्देश आणि हेतू समोर ठेवून सर्व पत्रकार बांधवाशी संवाद आणि हितगुज साधावं हा संकल्प केला त्या संवाद आणि हितगृत साधण्याच्या निमित्तानं आपण तुम्ही आलात मनापासून धन्यवाद देतो आणि ह्या योजनेचा जास्तीत जास्त प्रचार आणि प्रसार माध्यमातून व्हावं अशी अपेक्षा होतो खूप खूप धन्यवाद